Inversion method. केस गळती रोखण्यासाठी आणि केसांची वाढ वाढवण्यासाठी Inversion Method खूप फायदेशीर आहे. रात्री झोपण्यापूर्वी फक्त 4 मिनिटे या पोजमध्ये राहिल्याने केसांची वाढ होण्यास मदत होतेच, पण मानसिक आरोग्यही सुधारते. प्रत्येकाचे स्वप्न असते की तिचे केस खूप लांब आणि जाड असावेत. मात्र बदललेल्या जीवनशैलीमुळे अनेक महिलांचे हे स्वप्न केवळ स्वप्नापुरतेच मर्यादित होते. निरोगी केसांसाठी विशेष काळजी घेणे आवश्यक आहे आणि तुम्ही जे काही खात आहात त्याचाही तुमच्या केसांच्या वाढीवर परिणाम होतो. त्याचबरोबर आजचे धकाधकीचे जीवन आणि आरोग्यकारक आहाराचा केसांवर विपरीत परिणाम होतो. यामुळे केस गळणे आणि तुटण्याची समस्या बहुतांश महिलांमध्ये दिसून येते. या समस्यांपासून सुटका मिळवण्यासाठी स्त्रिया सर्व प्रकारचे प्रयत्न करतात. यासाठी त्या वेगवेगळ्या प्रकारच्या उत्पादनांचा वापर करतात. तरीही त्यांचा काही परिणाम दिसत नसेल तर त्या अनेक प्रकारचे घरगुती उपायही अवलंबतात. जर तुम्हालाही लांब केस हवे असतील परंतु या टिप्सचा अवलंब करण्यासाठी तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही Inversion Method पद्धतीचा वापर करू शकता. यासाठी तुम्हाला फक्त 4 मिनिटे खर्च करावी लागतील. केस गळती रोखण्यासाठी आणि केसांची वाढ वाढवण्यासाठी उलटा पद्धत खूप फायदेशीर आहे. रात्री झोपण्यापूर्वी फक्त 4 मिनिटे या पोजमध्ये राहिल्याने केसांची वाढ होण्यास मदत होतेच, शिवाय तुमचे मानसिक आरोग्यही सुधारते. डोके उलटे ठेवून बसल्याने मेंदूतील रक्तप्रवाह वाढतो, ज्यामुळे केसांचे कूप मजबूत होतात. याशिवाय मानेच्या दुखण्यावरही याचा परिणाम होतो. केसांच्या वाढीसाठी उलथापालथ पद्धत खूप प्रभावी आहे. पण जर तुम्हाला डोळ्यांच्या कोणत्याही प्रकारच्या समस्या असेल किंवा जर तुम्हाला चक्कर येत असेल तर तुम्ही हा उपाय करू नका. याशिवाय गरोदर महिलांनी या पद्धतीचा अवलंब करू नये. तसेच डोके उलटे करून बसताना चक्कर येणे, अशक्तपणा किंवा इतर कोणत्याही समस्या जाणवत असेल तर लगेच डोके वर करा. या समस्यांपासून सुटका मिळेल. तुमच्या केसांच्या कुपांना त्यांचे पोषण त्वचेपासून निर्माण होणाऱ्या आसपासच्या रक्तवाहिन्यांमधून मिळते. या रक्तवाहिन्या तुमच्या केसांच्या कुपांना पोषण पुरवतात आणि वाढ वाढवतात. या व्यतिरिक्त जर तुम्हाला पाठदुखी, मानेच्या समस्या, रक्तदाब समस्या, मायग्रेन किंवा तुम्ही गर्भवती असाल तर ही पद्धत न करणे अधिक सुरक्षित आहे. आशा करते की या माहितीचा तुम्हाला नक्की उपयोग होईल. माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.